अमरावतीपासून फक्त आठ किलोमीटरवर इतकं सुंदर लोकेशन, वा. आता पाच वाजले आहे आणि मी जसं की काल म्हटलं होतं की मी एका हिडन लोकेशनवरती जाणार आहे बा. अं, जसं का- काल राजुरा लेकवर असं सांगितलं, काल काल आपण दोन ठिकाण पाहिले, एक बोरडॅम होता आणि दुसरा दुसरा राजुरा लेक होता. आजचं ठिकाण पण खूप मस्त आहे, म्हणजे तुम्हाला एकदा नक्की बघायला पाहिजे. लोकेशन मी तिथे गेल्यावरच सांगतो. काल आपल्यासोबत एकच जण होता, आज आपल्यासोबत दोन दलिंदर मित्र आहे. बघू समोर, खूप मजा मजा येणार आहे. आणि आणि चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं गाईज तर आताच करून घ्या, कारण की येणारा पुढचा ब्लॉग खूप जबरदस्त असणार आहे, खूप मजा करणार आहे. आता पाच वाजले आहे, मी वेळ न घालवता लवकर जातो, लवकर जातो त्यांच्याकडे. चॅनलला बनवत राहा तुम्ही. बघा, मी या दादाला घेतला आहे, हा आहे आपला पियुष भाई. तर दुसरा जो येणार होता तर भाई तो मित्र ते त्याचा कॅन्सल झाला आहे. आता वेळी निघत आहे, तर आता आपण त्या लवकर लोकेशनवर जाऊ. रस्त्यात बनत राहा, मस्त सबस्क्राईब वगैरे करजा. लय मेहनत करू राहिलो मी.
ते येण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तपोवन रोडनी सरळ यायचं आहे. सरळ म्हणजे घोडे कॉलेज लागेपर्यंत सरळ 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 जात राहायचं. इथून सरळ आल्यावर बघा समोर जे बोर्ड दिसते निळ्या कलरचं, ते गोडे कॉलेजकडे जाणारा मार्ग आहे. असं बोर्ड दिसलं की सरळ गोडे कॉलेजकडे जायचं. जवळपास ते तुम्हाला समोर दिसतच आहे, छोट्या छोट्या बिल्डिंगमध्ये ते गोडे कॉलेज आहे. तिथून सरळ जायचं. नंतर सरळ आल्यावर ते तुम्हाला जे कॉलेजचं जे मेन गेट आहे, डॉक्टर राजेंद्र मेडिकल कॉलेजच्या जो समोरचा रस्ता आहे त्या रस्त्याने सरळ पकडायचं. खेडा गावाकडे जाणारा मार्ग तुम्हाला पकडायचा आहे, सरळ यायचं आहे.
घाटखेडा डॅम समोरच आहे. हे घाटखेडाचं एक गाव आहे आणि इथे एकदम ग्रीनरी आहे भाई, एकदम नेचरच्या वाईब्स भेटते, एकदम हिरवागार आहे. असं वाटतं की इथे कोणतरी असं लॉन ऑन लॉन असं हा असं आणून बसवलं काय, एक नंबर वाटते. तर खूप मस्त लोकेशन आहे. आता चला, आता सनसेट पण होत आहे, चला आम्ही इथं पोहोचलो आहे. बघा आता संध्याकाळ पण झाली आहे आणि आम्ही इथे पोहोचलो आहे. घाटखेडाचा डॅम खूप मस्त आहे हा. तर बघा चारी बाजूने ही आहे, बघा एकदम मस्त वाटतं इथे. इतका उंच भिंत आहे तर वाटतच असेल खूप मस्त आहे. आता जाऊ आपण समोर, चला.
तुम्ही बघू शकता किती छान इथे वातावरण आहे. पक्षीचा आवाज तुम्ही बॅकग्राऊंडमध्ये पण ऐकू शकता. आम्ही ओरिजिनल आहे हा, काही एडिटिंग नाही केली. तर बघू शकता तुम्ही ओरिजिनल व्हॉइस. कशाचा व्हॉइस आहे त्याचा तसं?
पक्षाचं नाव माहित नाही, तर या पक्षाचं नाव आहे कोकिळा. त्या झाडावर बसली आहे ती समोरचं, एक नंबर आहे. तुम्ही बघा यार, सनसेट एक नंबर आहे. म्हणजे फोटोशूट करायचा असेल, अजून काही बाकी करायचं असेल तर या ठिकाणी आलं पाहिजे. आता इथे मागून एक दाखवतो तुम्हाला इथून मी. ते आपलं काश्मीर काश्मीरमध्ये जे जे आपलं पेलग्राम आहे ना, जी घाटी आहे, तशाच प्रकारचं एक सिनरी आहे इथे. हे असे आहे तिथे काश्मीरचं पेलग्राम सारखे. आणि बघा इथे उन्हामुळे दिसत नाही आहे तुम्हाला. हे बघा एकदम मस्त हिरवा चालू आहे तिन्ही बाजूनं.
खूप जबरदस्त आहे ते, एक नंबर भाई. वाह, काय खतरनाक माहोल आहे भाई, एकदम सही जबरदस्त वेव आहे. बघा तुम्ही, काश्मीरची जी पहलगाम घाटी होती ना, त्या तिथे त्यासारखं एक घाटातलं निघालाय. खूप जबरदस्त वाटत आहे भाई इथे. इथे म्हणजे इथे मोराचाही आवाज आला, मगाशी कोकिळाचाही आवाज आला. मोराचा आवाज बहुतेक एखाद्या सीन मध्ये निघाला असेल. तुम्ही मग वेव बघा यार तुम्ही, काय म्हणजे शब्द नाही माझ्याकडे, माझ्याकडे नाही. तो तो जो स्वप्नील जोशी त्याचा आवाज होता ना, काय आहे, किती सुंदर आहे सगळं, तशी फिलिंग आली आहे भाई मनात. एक नंबर, गजब भाई. हे बघा, हे वाटतंय ना जसं की आपण काश्मीरमध्ये. एक नंबर, खूपच सही आहे भाई हा वेव. आता आपण तिकडच्या कोपऱ्यात जाण्याचा प्रयत्न करू, तिथे पण आहे तिकडचं ते खूप भागातून आपल्याला मोराचा वगैरे आवाज आला आला होता. पियुष, काय वाटते, कसं वाटते इथे येऊन?
शांत मन. श शहरापासून दूर, शांत, ना कोणत्या गाड्याचा आवाज, ना कोणाच्या भांडण्याचा आवाज.
कसं वाटत आहे अजून? ना प्रदूषण. अजून काय वाटतंय?
अजून मनाला शांती.
हा हा, मन शुद्ध झालं म्हणते, याचं एकदम तृप्त झालाय, काही करायचं इच्छा लेवल ते आता. अजून काही?
आणखी काही नाही बा, तुम्ही या या व्ह्यूचा आनंद घ्या आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब <laughs> गोष्ट अशी म्हणजे तुम्ही चॅनलला काय सबस्क्राईब नसेल केलं तर अ, आता सबस्क्राईब करा, कारण की याच्यासारखे मी खूपसे हिडन लोकेशन येणार आहे.
<laughs>
आता हे खूप बेस्ट लोकेशन आहे. म- म्हणजे जसं की याला आपण काय नाव देऊ शकतो, आपल्या अमरावतीचं काश्मीर असं काहीतरी नाव देऊ शकतो आपण, काश्मीर अमरावतीमध्ये असं काहीतरी. खूप जबरदस्त आहे. म्हणजे मान्सून लागला आहे ना आता, जस्ट पाऊस झाला आहे थोडासा, तो खूप जबरदस्त लोकेशन आहे. एक नंबर आहे, शब्द नाही माझ्याकडे, मजाक नाही. सबस्क्राईब पहिले सबस्क्राईब करा, याच्यासारखे असे खूप सारे लोकेशन मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. म्हणजे किती मस्त लोकेशन आहे, एक नंबर वाटतंय. आता तुम्हीच कमेंटमध्ये सांगा की हे ल- अशी लोकेशन अमरावतीमध्ये असणं असलं हे खरंच मला वाटतंय काय? मला तर नाही वाटत हे. मला असं वाटतं की मी दुसऱ्या ठिकाणी चाललो अमरावतीपासून. असं नाही, अमरावतीपासून फक्त आठच किलोमीटर दूर आहे. तो पॉईंटच्या थोडं समोर आहे. खूप मस्त लोकेशन आहे, बघा तुम्ही. अं, म्हणजे ही हा समोरचा जो वेव तुम्हाला दिसत आहे, हा पण खरंच काश्मीर सारखं वाटत आहे. म्हणजे शब्द नाही भाई आपल्याकडे, खूप गजब.
काय?
क्या बात आहे.
तर Amravati पासून फक्त आठ किलोमीटरवर असलेली ही सुंदर लोकेशन खूप सही आहे. तुम्हाला तुम्हाला जर लग्नाची प्री वेडिंग शूट करायची असेल तर काश्मीरची फिलिंग देते. <laughs> आणि जर नॉर्मल फोटोशूट करायचं असेल तर खूप छान आहे, म्हणजे बॅकग्राऊंड पण खूप सही भेटते. तर आणि जर तुम्ही फोटो काढसाल तर ग्रीनरी मध्ये फोटोचा इफेक्ट इतका मस्त होते की आम्ही पण काढलाय. मी स्क्रीनवरती दाखवेल तुम्हाला दोन तीन फोटो आणि खूप मजा येते, एक नंबर वाटते. बघा, हा ते पाण्यावरती जे टप्पे पडते ते ट्राय करत आहे. हा हाय पडले पडले एक नंबर. तीन फक्त तीन पडले म्हणते तो, फक्त तिन्ही लय झाले हा आमच्या साईड सारख्यासाठी. बघा ना किती मस्त वाटते. हा वेव बघा एकदम, हे बघा सेम घाटीसारखे, एक खूप छान वाटते. जेव्हा इथे खूप तेव्हा खूप एक नंबर, खूप मस्त व्ह्यू आहे. तर तर असेच हिडन लोकेशन्स मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, त्यामुळे चॅनलला आत्ताच फॉलो करून घ्या.
हो हो
<laughs> एक एक नंबर शॉट गाईज, एक नंबर शॉट. येणे म्हणते मम्माला बकाला नुसते. एक नंबर. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. या शॉट शॉटले तू काय देशील नाव? सेन्सिटिव्ह मस्त झालाय, एक नंबर वाटतंय.
घे रे. माझे शॉट घे मग बिना चप्पलचे.
याची चप्पल तुटली, खूप चुल होती, उड्या मारत जायची दगडावरून.
हो बाबू, बरे मारा.
आई मारत म्हणते तो. का काढू नको. सी बघा.
दादा व्हिडिओ मध्ये दिसलं पण.
हा पाय तो म्हणजे व्हिडिओ बघ दिसली बिना चप्पलचा तो मारन म्हणते तो. सनसेट झालाय, संपलाय.
होय,
काय
मोती मोती भेटला मला बॅकग्राऊंड मध्ये, मग हसलं.
ते मोती कोणतरी एका दादांनी म्हटलं दुरून की मोती भेटला. आता या लेकची अजून एक गोष्ट मला पटली आहे, तर बघा हे बघा, मुलं दिसत असेल बघा, ते इथून इथून खूप दूर आहे. ते सर्वजण चंगड सुरू आहे इथे, हे दूर आहे. आणि इकडे पण आहे काही जण, ते पण दूर आहे. पण कसं आहे की इथे एक गोष्ट म्हणजे आता ते मुलं जे समोर जे बोलत आहे ते
क्लिअर आहे.
इथपर्यंत सरळ क्लिअर ऐकू येत आहे.
तर तुम्ही बोलायच्या आधी विचार करा,
<laughs> तर हा पियुष भाई म्हणते बोलायच्या आधी थोडस विचार करायचा, एखादी पर्सनल गोष्ट असेल.
विचार करायचा. समोरच्याला त्रास नाही झाला पाहिजे. जर कोणी आपल्या समोर असेल तर त्याला त्रास नाही झाला पाहिजे.
हा, आणि समोरच्या समोरच्यावर जर तुम्ही कॉम्प्लिमेंट करत असाल तर वगैरे काही असं, तर त्याचं म्हणणं आहे की थोडं असं हळू बोलाल बा, कारण की इथे इतक्या दूर असलेला व्यक्ती असा इतकं क्लिअर ऐकू येत आहे, तर तुमचं किती लवकर जाईल समोरच्याला ऐकू, असं भाऊचं म्हणणं आहे.
या गोष्टी.
आणि माझं पण तेच म्हणणं आहे.
आता स आता रा- रात्र होत आली आहे, ब- जवळपास सहा साडेसहा वाजले आहे आणि आ- आजचा भाग मी इथेच संपवतो. उद्या अजून एक मी तुमच्यासाठी एक नवीन एक लो लोकेशन घेऊन येणार आहे. हिडन लोकेशन आहे, खूप मस्त आहे आणि आता तिचं नाव पण तिथे गेल्यावरच सांगेल. आणि आणि तो ते ठिकाण याच्यापेक्षा सही आहे, म्हणजे एक खूप खूप मस्त ठिकाण आहे ते. तिथे गेल्यावर मी तुम अ, तुम्हाला सांगेलच. आणि तिथूनही तिथूनही सनराईज जर बघायचं असेल तर ते खूप छान ठिकाण आहे. अ, तर मलाही सांगा की आ- आजचं हे ठिकाण तुम्हाला कसं वाटलं ते सांगा आणि काही कमेंट असेल तर करा. या याचा ॲड्रेस एक गोष्ट आहे, पण इथे तुम्ही गुगल मॅपच्या भरोश्यावर इथे येऊ नका. सरळ ते कोणतं कॉलेज आहे ते?
गोळे कॉलेज इंजिनियर.
हां, तर ते आपलं गोडे इंजिनिअरिंग कॉलेज कॉलेजच्या जो आतमधून रस्ता आहे तो रस्ता आहे तो तिथे तुम्ही तिथं नाही आहे. गुगल मॅपच्या भरोश्यावर काही लागू नका, खूप खराब रस्ता आहे. मी मी स्क्रीनवरती दाखवला आहे की तो किती बेकार रस्ता आहे, तो खूप बेकार रस्ता आहे. तर ठीक आहे, मग आता भेटू पुढच्या भागात. चॅनलला काही सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम चॅनल मला माझं फॉलो करा, फेसबुकवर पण आहे, फेसबुकवर पण ब्लॉग येतील माझे. तर चॅनलला बनवता स्टे ट्यून गाईज.
पुढच्या येणाऱ्या ब्लॉगसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, खूप जबरदस्त असणार आहे.